Janshakti news, जनतेसाठी, जनतेसोबत. 3 डिसेंबर हा दिवस जागतिक दिव्यांग दिन म्हणून साजरा करण्यात येतो. तसेच हा दिवस दिव्यांगांचे अधिकार आणि कल्याणकारी योजनांना चालना देण्यासाठी तसेच सामाजिक, आर्थिक आणि सांस्कृतिक जीवनाच्या मूल्यांबाबत जागरूकता वाढवण्याच्या उद्देशाने साजरा करण्यात येतो. त्याचाच एक भाग म्हणून सोलापुरातील NAB संचलित ममता मुकबधीर विद्यालयामध्ये 3 डिसेंबर हा जागतिक दिव्यांग दिन साजरा करण्यात आला. यावेळी विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सौ संगीता गायकवाड मॅडम यांच्या हस्ते दिव्यांगांच्या मार्गदर्शिका आणि प्रेरणास्थान डॉक्टर हेलन केलर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर विकासनगर परिसरात दिव्यांग जनजागृती रॅली काढण्यात आली. तसेच सर्व कर्णबधीर विद्यार्थ्यांना छत्रपती शिवाजी महाराज एंटरटेनमेंट झोन येथे घेऊन जाऊन विविध खेळ खेळण्यात आले. या ठिकाणी कर्णबधीर विद्यार्थ्यांनी मनसोक्त आनंद लुटला. यावेळी ममता विद्यालयाच्या मेधा जोशी madam, Parale madam, Tejashri Shri Rekham madam, Narendra Waghmare sir, Shrikrishna Kadam sir, Kale sir आणि इतर शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.